राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय असो.
अजित दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा, तुम आगे बढ़ो.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचा काल बारामती येथे जनसन्मान मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी अजित पवार गटाच्या सर्व आमदार आणि खासदार उपस्थित होते. पवारांच्या बालेकिल्ल्यात हा मेळावा आयोजित केला असल्याने गर्दीची अपेक्षा होती. मात्र जनतेने लोकसभेला आपला कौल शरद पवारांना दिलाय. त्यामुळे असाच काहीसा प्रकार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा काल बारामतीत झाला. लोकांनी अक्षरशः अजित पवार गटाच्या या मेळाव्याकडे पाठ फिरवली असल्याचं चित्र काल पाहायला मिळालं. दरम्यान अजित पवार गटाने जनसन्मान मेळाव्याला ऐतिहासिक सभा असल्याचं संबोधलं होतं. मात्र या सभेत अर्ध्याहून अधिक रिकाम्या खुर्च्या असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यानंतर आता शरद पवार गटाने सुद्धा अजित पवार गटावर टीका केली आहे. महाराष्ट्राची जनता स्वाभिमानी आहे. ती अहंकार, फंदफितुरी, फसवणूक आणि गद्दारीला क्षमा करत नाही, हेच लोकसभेच्या निकालात दिसलं. आजच्या बारामतीतील ऐतिहासिक सभेचं चित्र खूप बोलकं आहे. ज्या सभेला तुम्ही ऐतिहासिक म्हणताय त्या सभेतील रिकाम्या खुर्च्या तुमचं भविष्य सांगतायत. महाराष्ट्र अजूनही तुमच्या गद्दारीला स्वीकारायला तयार नाही, अशा शब्दात शरद पवार गटाकडून अजित पवारांवर टीका करण्यात आली आहे.